नमस्कार, सोमनाथ कदमबांडे आपल्या गावठी शास्त्रज्ञ यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण हे शक्ती कंपनीचा तीन एच पीचा इन्स्टॉलेशन आहे आपले शक्ती कंपनीचं. तर याचे तीन स्ट्रक्चर आलेले आहेत. तर आपण या याची आहे ना त्या शक्ती कंपनीचे जे काही मटेरियल आहे याची पूर्ण ए बी सी डी प्रत्येक पार्ट ना पार्टची मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून याची सगळी माहिती देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
दोन इंची पाईप, शक्ती कंपनीचाच पाईप आहे, एक मीटर एकोणपन्नास इथं मीटर लिहिलेलं आहे, एकोणपन्नास. आणि हे सगळ्यात खाली पन्नास पन्नास मीटरचा पाईप आलेला आहे.
तीन एच पी शक्ती पंपाचा जो काही पिशवी आलेली आहे ती पिशवी आता आपण अनबॉक्स केलेली आहे. आता तर ह्या पिशवीमध्ये ती ही केबल पंचावन्न मीटर आलेली आहे आपल्याला. कंपनी केबल ही शक्ती कंपनीची झालेली, तीन स्कोअरवाली आहे, दोन पॉईंट पाच एम एमची वायर आलेली आहे, तीन स्कोअरवाली तांब्याची जी ही आलेली आहे आपल्याला पन्नास मीटर हेडसाठी पंचावन्न मीटर वायर आलेली आहे. त्याच्यानंतर ही एक प्लेट आलेली आहे, कशाची काही आपल्याला नाही सांगता यायची. एक बेंड आलेला आहे त्याला. हे पाईप आलेले आहे सहा. तर हे तर तुम्हाला माहितीच आहे, पोर ती एल एल्बो टाकतो त्या ठिकाणी बेंड टाकतो तिथे पॅक करायसाठी असते. ह्या पट्टे आहेत पॅकिंग करायचे. आणि हे जे आहे हे सोलर <coughs> सोलरची वायर आहे, ही पॅकिंग करण्यासाठी ती एक एकमेकाला जो जो कनेक्टर आहेत थोडक्यात ती ती एक छोटी केबल आहे. आता <clears throat> याला वायर रोप आलेला आहे. ह्यो वायर रोप साईज बारा एम एमची आहे याची, बारा एम एम बावन्न मीटर बावन्न मीटरचा आपल्याला वायर आलेली आहे. साडेतीन किलो वायर रोप आहे. त्या अर्थिंगचे कॅप आहेत त्या वरच्या. आणि हे तीन पोल जे उभे करणार आहे आपण त्या तीन पोलचे ते हे तीन तीन आहेत हे. त्याच्यानंतर हे
नट बॉक्स सेट आहे. आणि हे जे यू दिसतात हे यू पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा पंधरा यू आलेले आहे त्याच्याबरोबर. परत आता आडवे जे जिथं पॅनल लावणार आहे ते आडवे तीन पाईप आहेत ना, त्या तीन पाईपाची बोळं बंद करण्यासाठी सहा कॅप आलेले आहेत. आता हे काय आहे हे मला नाही सांगता यायचं. आणि हे जे दिसतंय हे पाईपाच्या पोलच्या वरून टाकायचं असतं, म्हणजे जे पॅनल बसतात ना त्याच्यावरती असते. आणि हा जो आपला जो ब कंट्रोलर आहे त्याच्या शेजारी असतो हा बसवलेला D C D C director म्हणून त्याच्यावर असं काहीतरी लिहिलेलं आहे. हे त्याच्या बॉक्सपाशी बसवलेलं असते. आणि हे जे दिसतंय हे तीन पाडलेले, हे असे तीन एक तीन तीन सहा होलपास आलेले, जे हे काही इथं तीन पाडलेले आहेत, तिथं तीन पाडलेले आहेत त्या ठिकाणी. हे होलपास जे आपण पोल उभे करतो त्या पोलला जे होल दिलेले आहेत ना त्या तीन बोळांमध्ये घालण्यासाठी तीन तीन आलेले आहेत. आता हे शक्ती कंपनीचं फिटिंग चालू आहे, तर त्याच्यामध्ये तीन तीन फुटाचे होल आलेले आहेत. अशी होलपास अशी होल तीन तीन फूट खोल घेतलेली आहेत. ते पहिलं झालं, ते दुसरं आहे आणि हे असं या ठिकाणी तिसरं आहे, तिसरं आहे. आता ही सिस्टीम आपण इथं ठेवलेली आहे. आता आपले हे जे गोठा दिसतो या गोठ्याच्या पलीकडच्या बाजूला बोर आहे आणि आपण आता हे सोलरचे पॅनल आपण ह्या ठिकाणी बसवणार आहे. आणि जे हे दिसतंय हे पाईप, हे पाईप सोलरचा सोलर संघ आलेला आहे. दोन इंची पाईप आहे, हा पण शक्तीच कंपनीचा आहे. तर आता तुम्ही ते पलीकडे रस्ता दिसतोय त्या रस्त्यापर्यंत पाईप गेलेला आहे. आपण तो गोल रिंग केलेली असते ना, ती रोल गोल रिंग आता ऊन पडले म्हणून पांगून दिलं आहे, म्हणजे बोरमध्ये घालताना आपल्याला सोपं जाईल म्हणून पांगू पांगावलं आहे त्याला. तर हा पाईप करेट आपण पन्नासचा हेड घेतला आहे, त्यामुळे पाईप करेट पन्नास फूट पन्नास मीटर आलेला आहे. पन्नास मीटर म्हणजे पन्नास मीटर म्हणजे फुटामध्ये तो एक मीटर तीन फूट आठ तीन पॉईंट अठ्ठावीसचा मीटर असतो. म्हणजे तीन पॉईंट अठ्ठावीस गुणिले पन्नास केलं तर ते एकशे चौसष्ट फूट आपल्याला पाईप आलेला आहे. एकशे चौसष्ट फूट पन्नास मीटर हेडला आहे ना, एकशे चौसष्ट फूट पाईप आलेला आहे. आणि केबल पण बावन्न मीटरची केबल आलेली आहे आपल्याला, म्हणजे बावन्न नाही पंचावन्न मीटर केबल आलेली आहे.
पूर्व पश्चिम तुम्ही तीन रावलेत ना,
तर पंचावन्न मीटर केबल म्हणजे थोडक्यात पाच पाच मीटर आपल्याला केबल जास्त आलेली आहे याच्यामध्ये, म्हणजे ती वरती इकडे तिकडे लांबावी लागते म्हणूनसाठी कंपनीने ती जास्त दिलेली आहे. तो नाडा बावन्न मीटरचं दिलं आहे, म्हणजे थोडक्यात त्यांनी त्याच्यामध्ये फक्त नाडा दोनच मीटर एक्स्ट्रा दिलेला आहे.
आहेत की. हॅलो.
पण काय विषय नाही, नाड्याचा काय एवढा रोल नसतो, आपण पोरलाच बांधतो, त्यामुळं काय एवढं काय त्याची आवश्यकता नसते जास्त. पण केबल त्यांनी बऱ्यापैकी पाच मीटर जास्त दिली, म्हणजे बऱ्यापैकी चांगले दिलेली. एक तासभरामध्ये ही पोल उभी होती ना आता, तर याची पण माहिती तुम्हाला लगेच टाकतो मी कशा पद्धतीने उभं होते ते.
काय फोन कालच आलता, कालच आलता. कुठं आहे? फलटणमध्ये. अरे
अशा पद्धतीने होलपास टाकले जातात त्याच्यामध्ये.
थोडा खाली सोडा, हात हात खाली सोडा, हात वर वर तरी सगळं सांगितलं. बस बस बस.
राहिलेलं त्याच्यात घ्या.
आणि ते पुन्हा काय फायदा नाही.
आता हे फाउंडेशन भरून झालेलं आहे. पॅनल आपल्याला शक्ती कंपनीला आहे ना, प्राईम एनर्जीचे आलेले आहेत पॅनल. पस्ती पाचशे पस्तीस वॅटचे आपल्याला पॅनल येते, पाचशे पस्तीस वॅट. पॅनलचं वजन आहे एकोणतीस किलो. मॉडेल पी पाचशे पस्तीस एच बी प्राईम एनर्जीचे आलेले आहेत आपल्याला, एकोणतीस किलो वेट. पॅनल फिटिंग करून झालेले आहे. फक्त फिटिंग करून आजच्या एक दिवसामध्ये दोन माणसांना फक्त खालचं स्ट्रक्चर उभं करायला आणि पॅनल फिटिंग करायलाच गेलेले आहे. अजून मोटर आणि ते बाकीचं बाजूलाच राहिले फिट करायचं. पण एक दिवसामध्ये खड्डे घ्यायला आणि हे पॅनल अशा पद्धतीत फिट करायला आजचा दिवस त्यांना गेलेला आहे. पॅनल तसे फिट चांगले गेलेत. शक्ती कंपनी एका टेक्चरवरती दोन दोन प्लेटा आलेले आहेत. आता हे तुम्ही बघत असताना फिटिंग केली आहे व्यवस्थित प्रॉपर. सहा प्लेट आहेत आणि तीन टेक्चर आहेत अशा पद्धतीमध्ये.
आता हे जे दिसतंय याच्यावरती आपल्याला त्याचा ॲटो सिस्टीम याच्यावरती येणार आहे. म्हणजे जे काही ते चालू बंद करायचा जो आहे ना तो बॉक्स याच्यावरती येणार आहे. फक्त आता हे जे खाली गट्टू केलं ना त्यांच्याकडे एकच प्लेट असते पोरांक ह्या पद्धती अशा पद्धतीत. आता हे दोन झालेत त्या पद्धतीतले. हे वाळल्यावरती हा वाळल्याच्या नंतर त्यांनी इकडं बसवला त्याचा काढून आणि याला बसवला. पण जो मधला आहे का तो छोटा आहे सगळ्यात, म्हणजे यांच्या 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 तोडीमध्ये तो जरा छोटा आहे, कमकुवत आहे. कारण त्यांनी काय केलं ते जे काही तो बॉक्स येतो ना शक्तीचा, जे काही खोकं त्या खोक्याचा बॉक्समध्ये ते भरलेले आहे, तेवढंच जरा थोडं कमकुवत वाटते. नाहीतर मग हे दोन स्ट्रक्चर चांगले बनवलेले आहे त्यांनी. फक्त तो जरा तेवढं म्हणजे त्यांच्याकडे दोन पायान प्लेट थोडक्यात ती भरायचं आहे ना, दोन पायान तेव्हा ती अशा पद्धतीत येते. पण चला त्यातले त्यात फिटिंग चांगली केलेली आहे त्यांनी स्ट्रक्चरची, काही प्रॉब्लेम नाही. आता हे सध्याच्याला हे शक्ती कंपनी स्ट्रक्चर आपण इथं खाली से सेट केलेलं आहे. आता आपला बोर जो आहे ना ह्या शेडचं शेडचं ते कोपरा आहे, टोक आहे ना तो पुढचा टोक, तो त्या टोकपाशी बोर आहे आपला. आणि ही याची रुंदी एक चाळीस फुटाची आहे, पण आपण इथं घेतलेलं आहे. इथं आपला बंगल्याच्या पलीकडून हा पेस मोकळा होता आणि तिथं सूर्यप्रकाश पण पडत, म्हणजे बंगल्याची सावली पण पडत नाही आणि तो जो गोठा आहे त्याची पण सावली पडत नाही. त्यामुळे आपण ते स्ट्रक्चर त्या येल कॉर्नरमध्ये घेतलेले आहे असं. त्यामुळे तिथं संध्याकाळचे सहा वाजेपर्यंत सूर्यप्रकाश असतो आहे आणि सकाळच्या पारी सूर्य उगवला तरी पण प्रकाश पडतो तिथं. त्यामुळे आता फक्त विषय काय राहील तर आपल्याला त्या कोपऱ्यापासून आहे ना त्यांची वायर मधल्या सेंटरपर्यंत येणार आहे. बोरमध्ये सोडून आहे ना एक पाच मीटर वायर बोरपेक्षा म्हणजे त्यांनी पंचावन्न मीटर वायर दिलेली आहे. म्हणजे ती एक सोळा फुटाची वायर एक्स्ट्रा आहे त्याच्यामध्ये, तर तिथून ती वायर इथपर्यंत येणार आहे. म्हणजे एक आपल्याला वीस पंचवीस फुटाची वायर एक्स्ट्रा टाकावं लागेल, तेव्हा ती आपल्या ह्या इथं जे आपण सेटअप हे बसवणार आहे त्याचं म्हणजे जे चालू बंद करायचे जे खोकं आहे ना ते इथं ह्या ह्या टेक्चरला बसवणार आहे. मग तिथपर्यंत आपल्याला टाकण्यासाठी आपल्याला वीस पंचवीस फुटाची वायर एक्स्ट्रा टाकावं लागेल. तसं आपल्या नियोजनच होतं. हे जे बंगल्याचा हा पेस आहे ना ह्या पेसमध्ये आपल्याला याच्यामध्ये हे स्ट्रक्चर टा बसवायचं होतं. हे बरोबर हे जे खिडकी दिसते ना इथं, इथून तिकडं स्ट्रक्चर बसत होतं बरोबर एवढ्या याच्यामध्ये. पण ते आता कसं आहे, त्यांचं पण बिल निघायचं असते ना. मग आता ते म्हणले आता एक महिनाभर आमचं सर्वे होऊन जाऊ द्या, मग तुम्हाला जिथं बसवायचं तिथं तुम्ही बसू शकता, त्यांचं पण बिल निघणं असते ना. मग ठीक आहे चालते म्हणलं, आपण तिथं फिट केलेलं तसं काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. तिथं जर राहिलं तरी पण आपल्याला घरासाठी लाईट घेता येणार, कारण घराच्या शेजारीच आहे आपलं. आता हे बंगल्याचं काम आपलं झालेलंच आहे, फक्त आता आपण शिफ्ट नाही झालेलं बंगल्यामध्ये, थोडं काम राहिलेलं आहे. मग ज्यावेळेस आपल्याला वाटलं मनात तर आपण इथं ब इथं टाकू शकतो. पण ते आता माझ्या दृष्टीने तर तिथं टाकलं तरी तिथं काही अडचण नाही, कारण ही साईडने जे पोल उभे केलेले दिसतात ते तार कंपाऊंड आहे त्याला डायरेक्ट त्याकडेपर्यंत, त्यामुळे तार कंपाऊंडच्या आतमध्ये पण आलेले आहे आणि घराजवळ आहे, त्यामुळे काही असा विषय काही प्रॉब्लेम पण नाही, त्यामुळे व्यवस्थित झालेले आहे. टेक्चर पण मस्त बसले, सगळं झाले. फक्त आजच्या एक दिवसामध्ये दोन माणसाला काम उरकलेलं नाही, फक्त टेक्चर उभे करून गेलेत ती लोकं. अरे तुम्हाला पाईप दिसतोय, हे पाईप गोला बांगडी असते, तो सरळ करून ठेवला होता आपण, कारण ते परत बोरमध्ये सोडताना वाकडा पाईप राहिला असता, म्हणूनसाठी आपण एक असा लांबून ठेवलेला आहे पाईप, असा लांबून दिलेला आहे त्याचा अशा पद्धतीमध्ये त्या गिन्नी गोलमध्ये नेऊन सोडलेला आहे. एकशे चौसष्ट फूट पाईप आहे. बोर आपल्याला एकशे चाळीस फुटावरच सोडायचे. आता शक्ती कंपनी निवडायचं कारण एवढंच आहे, आपल्या बोरला ह्या एकचंच पाणी आणि ते कंपनीच्याला आहे ना पाण्याचा फ्लो कमी जास्त करण्याचा ऑप्शन आहे. म्हणजे तुम्ही अर्धा एच पीचं पण पाणी काढू शकता तीन एच पीच्या मोटरीतून, आणि एक एच पीचं पण पाणी काढू शकता, दोन एच पीचं पण काढू शकता, अडीचचं पण काढू शकता आणि तीन एच पीचं पण पाणी काढू शकता. म्हणूनसाठी आपण ही शक्ती कंपनी निवडलेली, कारण आपल्या त्या कोपऱ्यावरती बोर आहे. आपल्या बोरला फक्त पाणी एकशे चाळीस फुटावर बोर सोडलेलं आहे, पण पाणी आहे आपल्या बोरला फक्त पावणा इंचीचंच, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण मोटर पण पावणाचं टाकलेलं आहे, घरचं भागते फक्त. आता भविष्यामध्ये दुसरे कुठं बोर मारला तर आपल्याला हे स्ट्रक्चर तिकडे शिफ्ट करता येऊ शकतं किंवा काही होईल. आता याला एक लॉक सिस्टम असते, जे पॅनल फिट केलेत ना ह्या पॅनलला आहे ना खालच्या बाजूला नट असतात, ती नट फक्त लॉक करायची नाही. नट जर जास्त आवळला ना तर तो तुटतो आणि खाली एक बावली असते त्याला, ती बावलीच राहते, नट तुटून जातो, त्याच्यामुळे तो परत नट खोलता येत नाही आपल्याला. तर तुम्हाला तो नट कसा असतो ना तो नट दाखवतो मी. शाबा फक्त हे टेक्चर बसवता नाही ना मित्रांनो, हे स्ट्रक्चर बसवताना हे जे नट दिसतोय का ह्या पॅनलला बसवलेला, याला आपण जे नॉर्मल नट याला खालच्या बाजूने जे पाना बसवतो आपण ते खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने आहे ना, त्याला एक आहे ना थोडक्यात वाटीगत गोल आहे असा. आणि ते काय होतं, ह्यो जर नट जास्त आवळला ना तर हा जिथं पाना बसवतो का आपण ते तेवढ तेवढे भाग तुटून जातो खाली, तेवढा भाग तुटतो. आणि जी वरती जी वाटी दिसते का ह्या नटाच्या वरती, त्या ॲक्च्युली त्या नटाच्या वाटीलाच ते ह्या नटाच्या वरती जी वाटी दिसते ना त्या वाटीलाच त्रेट आहेत. आणि ह्यो जे पाना लावणार लावण्यासाठी हा नट दिस दिसतो ना बाहेरून, याला ह्यो मोकळा आहे नट, याला त्रेट नाही आहेत. त्यामुळे जास्त टाईट आवळलं ना की हा नट तुटून जातो आहे, कारण त्याला त्रेट नाही आहेत, त्रेट त्या वाटीला आहेत. मग त्यामुळे ती वाटी राहते त्यालाच आणि हा नट पडून जातो. मग हा नट पडला की मग भविष्यामध्ये आपल्याला जर खोलायचं ठरलं तर, कारण ते वरच्या वाटीला त्रेटच नाही, म्हणजे हे नाही, नट बसवायसाठी जागाच नाही, ते गोल आहे डायरेक्ट मूव, त्यामुळे तिथं नट बसवता येत नाही, काय नाही काय नाही. त्यामुळं ह्यो नट आवळताना थोडा कमी आवळायचा, म्हणजे तो तुटत नाही, भविष्यात आपल्याला परत खोलता येऊ शकतो. आणि जरी एखाद्या कोण जरी तुटला तरी करायचं म्हणलं शेतकरी याला ग्राइंडरने कापून करू शकतो, तोडून निघू शकतो ते, त्याच्यात काय शक्यतो जर कोणाला दुसरीकडे परत सेटअप न्यायचा असेल तर याला कमी आवळायचं, ती पण आवळताना कमीच आवळतात, कारण त्यां ते एवढी त्यांना उरकायचं असते. आता यांनी आज यांना हे सेटअप पूर्ण झालेलं नाही.
हे जे खोक्यावरचं जे काही बटणं आहे ते बटनांचं काम काय आहे, ते बटनांचे नावापुढं लिहिलेलं आहे, ते बटन काम काय करते त्याच्याविषयी.
सर्किट हे जोडायचं सगळ्यात सोपं आहे, प्लस मायनस किंवा मायनस प्लस अशा वायरी ह्या जोडून घ्यायच्या सर्किटनुसार, म्हणजे तुमच्या पॅनल ज्या लाईनीमध्ये जोडल्या त्या लाईनमध्ये एक नंबर जर धरला तर एक नंबरचा पोल जर धरला तर तो कंप्लीट करायचा, त्याची जी वायर राहील त्याची इकडची प्लस राहिली, ह्या प्लसची लगेच वायर का जो जोडायची. दुसरे केबल असतात त्या चार केल केबल आपल्याला बॉक्समध्ये आलेले असतात, तर तिथून ती जोडून त्याच्या मायनसला लगेच घ्यायची, ते मायनसचं तिथं लगेच सप्लाय एकत्र झाला, तिथून तिकडच्या प्लसमधून तिकडून वायर जोडून आणायची, इकडच्या मायनसला जोडली आपण. आणि ह्या मायनसला जोडल्यावर मधल्या तर पोल पैसे तुम्हाला सांगितले दोन्ही वायर एकत्र असतात, तिन्ही पण पोलच्या मधल्या वायर एकत्र करून टाकलेल्या असतात. आणि तिकडचं मग त्या कोपऱ्यात मायनस पल प्लस राहिला तो प्लस डायरेक्ट खोक्यात आला, म्हणजे खोक्यामध्ये तिथला
मायनस सर्किटमध्ये आला आणि शॅटॉक ह्या तिसऱ्या प्ले तिसऱ्या स्ट्रक्चरचा प्लस डायरेक्ट खोक्यात आला तुमच्या याच्यामध्ये. अशा पद्धतीने याचं सर्किट जोडलं जातं.
चालू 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 चालू.